परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर आजपासून 15 जुलैपर्यंत सिंगापूर आणि चीनच्या दौऱ्यावर आहेत. दोन्ही देशांमधील नियमित विचारविनिमयाचा भाग म्हणून आज सिंगापूरमध्ये पोहोचल्यानंतर जयशंकर यांनी सिंगापूरचे परराष्ट्र व्यवहार मंत्री विवियन बालकृष्णन यांची भेट घेतली. सिंगापूर हे भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणाच्या केंद्रस्थानी आहे असं सांगत सिंगापूरच्या परराष्ट्र मंत्र्यांशी विचारविनिमय केल्याचं जयशंकर यांनी सांगितलं आहे. जग बहुध्रुवीयतेमध्ये अविचलपणे संक्रमण करत असताना भारत संधीच्या या प्रमुख ध्रुवांपैकी एक म्हणून मोठ्या प्रमाणात महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास सिंगापूरच्या परराष्ट्र मंत्र्यांनी व्यक्त केला आहे. जयशंकर यांनी टेमासेक होल्डिंगचे नियुक्त अध्यक्ष तेओ ची हिन यांची देखील भेट घेतली. यावेळी भारतात होत असलेल्या परिवर्तनाबद्दल आणि त्यांच्या गुंतवणुकीच्या संधीबद्दल चर्चा झाल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांनी सांगितलं आहे. सिंगापूरच्या भेटीनंतर परराष्ट्र मंत्री तियानजिन इथं होणाऱ्या MCO म्हणजे शांघाय सहकार्य संघटनेच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या परिषदेत सहभागी होण्यासाठी चीनला भेट देणार आहेत. या दौऱ्यात जयशंकर द्विपक्षीय बैठका देखील घेणार आहेत. भारतीय परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांचा हा 5 वर्षानंतर चीन दौरा आहे. जयशंकर यांचा सिंगापूर आणि चीन दौरा भारताचे प्रादेशिक सहकार्य आणि जागतिक सहभागावर सतत लक्ष केंद्रित करण्याची भूमिका प्रतिबिंबित करतो. ॲक्सिओम 4 या मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय